बघा, माझ्याकडील रक्कम दररोज दुप्पट होते. एका महिन्याच्या 20 तारखेला माझ्याकडे 10,000 रुपये होते, तर त्याच महिन्याच्या 15 तारखेला माझ्याकडे किती रक्कम होती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी काही सूत्र समीकरण नाही का सर? लेकरांनो, काही प्रश्न एखाद्या वेळेस बाय ऑप्शन सुटत असतील तर तो एक चांगला मार्ग आहे. उत्तराची अचूकता आणि त्यातून वेळेची बचतही साध्य होते. इथं टर्म कंडिशन सांगितली की माझ्याकडे असलेली रक्कम दररोज दुप्पट होते, म्हणजे आज माझ्याकडं जेवढी रक्कम असेल ती उद्या काय होणार? दुप्पट होणार, डबल होणार, डबल दुप्पट होणार उद्या. मग ही टर्म कंडिशन आहे. फक्त प्रश्नामध्ये रिव्हर्स गिअर टाका. गणित म्हणते की महिन्याच्या 20 तारखेला, मग इथं तारीख आणि इथं रक्कम, महिन्याच्या 20 तारखेला माझ्याकडे होतीये 10,000 रुपये. रिव्हर्स आहे का नाही? 19 तारखेला अर्थात याच्या निम्मे असणार, म्हणजे किती हो? 5,000 रुपये सर. आता 18 तारखेला किती असणार? 5,000चे निम्मे 2,500 रुपये सर. 17ला सर, 17ला असणार 1,250 सर. बर, 16ला किती असतील हो? 16ला असतील 625 सर. आता 15ला किती असतील? तर त्याचं उत्तर 312 रुपये 50 पैसे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. सोपे प्रश्न आणि त्यांना भांडवल बनवत त्या सोप्या प्रश्नावर जेवढा वाचवता येईल तेवढा वेळ वाचवा आणि वाचलेला वेळ थोडेसे काही संदिग्ध, क्लिष्ट किंवा कूट ज्याला म्हणतो आम्ही त्या प्रश्नांसाठी तो वेळ उरवणे हे कसब, हे कौशल्य शिका. हे शहाणपण म्हणजे सुद्धा यश आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा, दररोज रक्कम दुप्पट होते. 15 तारखेला माझ्याकडे 312 आणि 312 रुपये आणि 50 पैसे होते. 16 तारखेला माझ्याकडे झाले 625, याच्या डबल. 17 तारखेला 625च्या डबल झाले 1250. 18 तारखेला 1250च्या डबल झाले 2500. 19ला 2500च्या डबल 5000 आणि 20ला 10,000. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य प्रश्न सराव म्हणून अभ्यासता येतील. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.